नमस्कार मित्रो, आपण पाहतोय मस्तपैकी कोकणातील हे फणस, बाहेरी काटे साखरगटे अशा पद्धतीचा हा फणस. म्हणजेच अर्थातच आपला कोकणात कोकणातील जसा माणूस बाहेरून काटेरी वाटतो आपल्याला, तसाच आतून गोड प्रेमळ माणूस आहे. तसाच हा फणस म्हणून कोकणातील ओळखला जातोय. बाहेरून जरी काटेरी फणस असला तरी आतून मात्र फणस नक्कीच गोड आहे आणि सुगंधित आहे. आणि कोकणातील या फळाचे दोन प्रकार आपल्याला आढळून येतात, ते म्हणजे एक रसाळ फणस आणि एक कापा फणस. अशा प्रकारे दोन फणस आपल्याला पाहायला मिळतात इथे. मस्त रसाळ फणस पण गोड, सुंदर, मस्त आणि सुंदर असा सुगंधित वास देणारा हा फणस कोकणात मिळतो. आणि आता आपल्या मुंबईची लोकं तर नक्कीच याचो आस्वाद घेऊक येतले कोकणात. मुंबईतसून मे महिन्यात आता मुलांका सुटी पडली आणि कोकणात मात्र फणस खाऊक आणि आंबे खाऊक नक्कीच मुंबईकर येतले होत आता. आणि थोडे योग चालू झाले असत आणि फणस मात्र काय खावचे सोडूचे नाही आणि आंबे पण खावचे सोडूचे नाही. तर येवा मुंबईकरांनो, फणस आपलो तयार झालेलो कोकणात आणि फणसावर ताव मारा आणि आंब्यावर पण.